पल्लवी आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुय आजही ग्राम सेवा न्यूज चैनल को सबस्क्राईब करे शेअर और ला... ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या दिवशी एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीबाबत मोठी बातमी समोर आली आहे अर्थात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत सलग पाचव्या महिन्यात घट झाली आहे हे। ही घसरण सरासरी प्रति गॅस सिलेंडर चौतीस रुपयांची आहे विशेष म्हणजे मार्च पासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत एकशे सत्तर रुपयांपेक्षा जास्त घट झाली आहे तर घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही देशाच्या राजधानीसह चारही महानगरांमध्ये सलग पाचव्या महिन्यात व्यावसायिक गॅस सिलेंडर स्वस्त झाले आहेत आकडेवारीनुसार देशाची राजधानी दिल्लीमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत तेहतीस पॉईंट पाच रुपयांची घट झाली आहे मुंबईत व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत चौतीस रुपयांची घट होऊन पंधराशे ब्याऐंशी पॉईंट पन्नास रुपये झाली कोलकाता आणि चेन्नईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत चौतीस पॉईंट पाच रुपयांची घट झाली असून दोन्ही महानगरांमध्ये प्रति गॅस सिलेंडर अनुक्रमे सतराशे चौतीस पॉईंट पन्नास रुपये आणि सतराशे एकोणनव्वद रुपये किंमत झाली आहे